पावसाच्या पाण्यावर येणारं आपत्कालीन पीक म्हणून चवळी हे पीक ओळखलं जातं. कडधान्य, भाजी, चारा पीक आणि हिरवळीचे पीक म्हणूनही चवळीची लागवड केली जाते. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या दरम्यान केव्हाही पेरणीयोग्य पावसानंतर चवळीची पेरणी करता येते. या बहुउपयोगी चवळीची पेरणी कशी करायची आणि चवळीचे महत्त्वाचे वाण याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. चवळी हे पीक कमी कालावधीचे असल्यामुळे दीर्घ मुदतीच्या पिकात मिश्र पीक किंवा आंतरपीक म्हणून बरेच शेतकरी चवळी पीक घेतात. चवळी लागवडीसाठी मध्यम भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. जूनच्या दुसऱ्या पंधरवड्यात पेरणीयोग्य पाऊस होताच वापसा आल्यानंतर पेरणी करावी. आपत्कालीन पीक म्हणून हे पीक फायदेशीर ठरतं. पेरणी 45 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटर अंतरावर करावी. पेरणीसाठी हेक्टरी 15 ते 20 किलो बियाणे लागते. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्याला 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा किंवा 2 ग्रॅम कार्बेडाझिमची बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर प्रति किलो बियाण्याला 25 ग्रॅम रायझोबियम आणि PSB जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करावी. पेरणी करताना प्रति हेक्टरी 25 किलो नत्र आणि 50 किलो स्फुरद किंवा 125 किलो DAP हे खत वापरावे. पीक 20 ते 25 दिवसांचे असताना पहिली कोळपणी आणि 30 ते 35 दिवसांचे असताना दुसरी कोळपणी करावी. पेरणीनंतर 30 ते 45 दिवसापर्यंत पीक तणविरहित राहील याची काळजी घ्यावी. चवळी हे पीक पावसाच्या पाण्यावर येणारं पीक आहे. या पिकाला फुले येताना आणि शेंगा भरताना ओलाव्याची कमतरता भासू लागते. अशावेळी पाऊस नसेल आणि जमिनीत ओलावा खूपच कमी आला असल्यास जमिनीच्या मुगदारानुसार पाणी द्यावे. आता आपण पाहूयात चवळीचे सुधारित वाण कोणते आहेत ते. चवळीचे कोकण सदाबहार हे वाण 60 ते 65 दिवसात तयार होते. हे वाण वर्षभर लागवडीसाठी योग्य असून हेक्टरी 12 ते 15 क्विंटल उत्पादन मिळते. चवळीचे कोकण सफेद आणि फुले पंढरी हे वाण 70 ते 75 दिवसात तयार होणारे वाण आहे. या वाणापासून हेक्टरी 14 ते 16 क्विंटल उत्पादन मिळते. तर चवळीचे फुले विठाई हे वाण देखील 70 ते 75 दिवसात तयार होते. या वाणापासून हेक्टरी 18 ते 20 क्विंटल उत्पादन मिळते. चवळीचे फुले सोनाली हे वाण जिरायती क्षेत्रात 55 ते 60 दिवसात तयार होते, तर बागायती क्षेत्रात 70 ते 75 दिवसात तयार होते. या वाणाचे दाणे पांढऱ्या रंगाचे असून एकाच वेळी पक्व होतात. या वाणापासून हेक्टरी 14 ते 18 क्विंटल उत्पादन मिळते. चवळी वाण आणि हंगामानुसार 6 ते 8 आठवड्यात तोडणीस तयार होते. चवळीचे हेक्टरी 5 ते 8 टनांपर्यंत हिरव्या शेंगाचे उत्पादन मिळते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.